उपसले हे कष्ट हे एका वर्षामध्ये एकच वर्ष झालं मंत्री होऊन तर यांचा नंगा नाच केसवाले आंबाळकर असेल यांच्या दहशतवादामुळं त्या डॉक्टर संपदा मुंडे जीव दिला मित्रांनो हा जीव वाया जाणार नाही आपली बहीण सुरक्षित असली पाहिजे तिला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला आपण कोणाच्या बाजूच्या आहोत हे आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे निवडणूक ही फार महत्वाची आहे आपल्या मधले मी मागे सांगितलं होत सध्याच्या काळामध्ये शिस्त लावण्यासाठी कुणाला दोन शब्द जादाचे बोलावे लागले असतील तुम्हाला न्याय देत असताना एखाद्यावरती खरोखरचा अन्याय मी झाला असेल <coughs> कधी काळी तुमच्या वाट्याला लाभाच एखाद पद कमी जास्तही आला असेल कधी आपल्याकडे लक्षही गेलं नसेल कधी आपल्याला त्या ठिकाणी महत्वही मिळालं नसेल मिला, मिला या निवडणुकीमध्ये एखाद्याला उमेदवारी मिळाली नसेल म्हणून मित्रांनो आपल्या मनामधल्या या सगळ्या ज्या गेल्या पन्ना चाळीस पन्नास वर्षामधल्या चढ उताराच्या अनेक काळामध्ये कमी जास्तपणा झालाही अशी पण हा संकट काळ आहे तुम्हाला ताकदीनं उभा राहावं वा लागणार आहे हा पाच दहा वर्षाचा येणारा काळ हा संघर्षाचा आहे त्यामध्ये तुम्हा सगळ्यांची साथ फार महत्वाची आहे तुम्ही उभा राहिला निश्चितपणानं आम्ही लढाई लढो आम्ही शरण जाणार नाही हा जिल्ह्यामधल्या सगळ्या आमदारांची अवस्था तुम्ही पाहिलेली असेल ठामपणानं भूमिका घेणार आणि ह्यांच्या विरोधामध्ये याला सडकून काढणारा आमदार म्हणून एकमेव उत्तमराव जानकर त्या ठिकाणी लढाई करतोय अरे मी मागा हटणार नाही या जिल्ह्यामधला ज्या वेळेला तीन तारखेला निकालाच चित्र स्पष्ट होईल अकलकोटचा मला अजून अंदाज नाही पण नक्की तुम्हाला सांगतो अकरा पैकी किमान दहा नगर परिषदा या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेलेल्या असतील एखादी नगरपालिका आली तर चुकून भारतीय जनता पार्टीची येईल हे कशामुळे झालेलं आहे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये मताची चोरी झाली काल बिहारमध्ये झाली आणि त्याचा एक संताप आहे त्याची एक आग आहे स्वाभिमानी आपल्या मता मारलेला हा धरला आहे त्याच्या विरोधामध्ये माणूस निर्णय अधिकाऱ्यानं फार मंजूर केलेला आहे कोर्टाने सुद्धा त्याच निकालावरती शिक्कामोर्तब केलेला आहे तरी सुद्धा हा जिल्ह्याचा पालकमंत्री निवडणूक आयोगाला हाताशी धरून

त्या अगोदर प्रणिती शिंदेला सात हजार मग तुम्हाला आज भीती कशाची आहे सात हजार मत तुमच्या विरोधामध्ये गेली होती ती तुम्ही मशीन न पाच हजार आधी केली पर्या जिल्ह्यातलं चित्र बदललेलं आहे लोकसभेपेक्षा भयानक वादळ या जिल्ह्यामध्ये घोंगा होते आमच्या सांगतील राज्यामध्ये काय परिस्थिती आहे जरी अनेक ठिकाणी आपले उमेदवार नसले त्या ठिकाणी पॅनल नसले तरी भारतीय जनता पार्टीला गांडण हे अजेंडा घेऊन या राज्यातली जनता उभा राहिलेली आहे आणि त्याच पद्धतीनं अक्रोत मधल्या या जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो प्रत्येकाने आता या ठिकाणी बाग जरा कॅमेरा फिरवा जरा बघू द्या पालकमंत्र्यांना इथं काय हे महाल उठलेलं आहे एखादी माशी यातली आगीची तुमच्या बाजूला सोडू का प्रत्येकाने घरोघरी जावा किंवा शेजारच्या पाच लोकांना सांगा ते निवडणूक फार तो या अक्रुज आणि परिसरातल्या चार पाच गावामध्ये वास्तव्याला या ठिकाणी राहायला लागला असं हे समृद्ध अक्रुन ज्या अक्रूंच्या जीवावरती ज्यांनी परवाच्या सभेमध्ये टीका केली ज्या अक्रूंचा भव जेव्हा उद्ध्वस्त करण्यासाठी ज्यांनी विडा उचललेला आहे या अक्रोशकरांनी गुन्हा काय केला होता तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये के खासदार केलं होत तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये के आमदार केलं होत आणि मग दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जो माणूस दुसऱ्याला आमदार खासदार करू शकतो गेली सात सत्तर वर्ष या अकृत जे माणसा नेतृत्व करताय दादा सुद्धा खासदार होते त्यांनी या मतदारसंघामध्ये लोकसभेची उमेदवारी मागितली तर त्यामध्ये गैर काय होत काय चूक होती परंतु दहशतवाद हा शब्द ज्यांनी कुणी या शहरामध्ये आणला त्यांना मला विचारायचं आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचा फॉर्म शिवरत्न बंगल्यावर भरत असताना त्यावेळी सांगायचं कि मला या अक्रोश वरला दहशतवाद म्हणून करायचा त्यासाठी मी आमदार होतोय सांगायला पाहिजे होत का नव्हत ज्या वेळेला तू आमदार झाला त्याच वेळेला सांगायला पाहिजे होत ज्या वे वेळेला यांच्या मग त्यावेळी आपण म्हणलं असता हा खब्बर शेर आहे हा बहादर तिथून पुन्हा सोलापूरला गेलं तिथेही तीच अवस्था झाली सर आणि पुन्हा इथं आलं आणि इथं मात्र त्यांनी मशीन लावली मी काल दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती मशीन उलटी पालती करून बघितलेली आहे त्यांचा सगळा खेळ त्या मशीन वर होता आता आपल्याला बघायचा आहे कि तुम्हाला अठ्ठेचाळीस टक्के मत या शहरामध्ये पडतायत का मित्रांनो शहर एका दिवसामध्ये उभा राहिलेलं नाही त्याला प्रेम लावलेला आहे त्याला वाढवलेला आहे त्याच्यासाठी इथला माणूस जिल्हलेला आहे शहर वाढत असल्यानंतर गुंडगिरी फोपावते पुणे असेल मुंबई असेल बाग आपण दावचा काळ बघितला असेल पण यामधल्या डोळ्या बघितल्या असतील एखाद शहर झालं की त्या ठिकाणी फफा होता त्याच पद्धतीनं याही शहरामध्ये काही गोष्टी झाल्यानंतर त्यामध्ये दरेशील वयानी या मध्ये अशा विकृती असता कामाने म्हणून त्या ठिकाणी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव